मी 4-5 महिन्यापासून विचार करत होतो की वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी करायचं आणि ते मग मी ठरवलंच होतं की वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान करायचं नाही का, ब्लड डोनेट करायचं होतं. हां, ते म्हणते ते की आत्ता काहीतरी इमर्जन्सीच काहीतरी त्यांचं वर्क चालू आहे, त्याच्यामुळं नाही का आत्ता तरी होणं मुश्किल आहे. तर मित्रांनो, मला अशी अपेक्षा पण नव्हती की वाढदिवसाच्या निमित्त असं काहीतरी नाही का की सिरियस मॅटर होईल, सिरियसवाला मॅटर होईल, पण भाई शेवट झालाच यार. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुहास पवार, आपण आलात माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव यार नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भाई आज आहे 16 ऑगस्ट 2004, म्हणजे अर्थात माझा वाढदिवस. तर मी 4-5 महिन्यापासून विचार करत होतो की वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी करायचं आणि ते मग मी ठरवलंच होतं की वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान करायचं नाही का. आणि म्हणलं की ते तुम्हाला पण दाखव की कसं काय काय होतं ते नाही का. तर पहिलं तर भाई मी काल मस्त की खरेदी केली. हे बघा, हा टी शर्ट घेतला, शर्ट घेतला डबल पॉकेट, ही ब्लॅक कलरची पॅन्ट आणि हा वाला बूट. हे बघ भाई कसं आहे, कडक ना, फुल खतरनाक खरेदी केली मस्त की. तर आता मी घरातून सगळं आवरून बिवरून निघलो. पहिली व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, त्याच्यामध्ये आमच्या मम्मीचा ते केक कापा कापी वगैरे संध्याकाळी 12 वाजताचं. तर आत्ता मी आवरून वगैरे आलेलो आहे. तर आता चाललो आहे मी, पहिलं तर चाललो आहे रामकृष्ण मठामध्ये, सरांचं काहीतरी अपॉइंटमेंट नंबर वगैरे लावायचं. त्यानंतर मग मी जाईल ब्लड बँकेमध्ये रक्तदान करायला. मग तिथून मग आपलं एंड करू. चालते बघा तर मग कसं काय होतं काय नाही होतं. चला बाय बाय रिओ. जायचं. गाडीमध्ये पेट्रोल बिट्रोल भिडून रेडी झालो आहे मी. आता त्यांनी सांगितलं होतं नाही का की बाबा नाश्ता करून या, नाश्ता करून आल्याशिवाय येऊ नका. मला थोडंसं लाईटली नाश्ता करतो, उपीट खातो नाही का थोडंसं, मग जाऊ आपण आपलं रक्तदान करायला. चला. नाश्ता वगैरे झाला एकदम परफेक्टमध्ये. आता जाऊ आपण रक्तदान करायला. बघू आता ते कसं होते काय होतं, तुम्हाला पण दाखवतोय मी. चला.
तर मी आलो ब्लड बँकेपाशी, त्यांनी मला 10 वाजता बोलवलं होतं, 10च्या नंतर कधी पण या बोललं होतं नाही का. आता 10 वाजून मे बी 10 वाजून 15 मिनटं झाले. बघू आता काय होतं. चला ब्लड डोनेट करायचं होतं. हां माझं तर यार इथं आलो आणि यार काय असतं ना ते काय म्हणतात ते पचका बिचका टाईप होणं तसं झालं यार. ते म्हणते ते की आत्ता काहीतरी इमर्जन्सीच काहीतरी त्यांचं वर्क चालू आहे, त्याच्यामुळं नाही का आत्ता तरी होणं मुश्किल आहे, तुम्ही दुपारनंतर या. त्यांनी त्यांचा नंबर दिला आहे, नंबरवरती कॉल करा. आणि म्हणलं यार सकाळ सकाळ उरकून होईल एकदम व्यवस्थित मध्ये, मग मी पण फ्री होईल ते पण फ्री होतील, पण काय राव शिट. ठीक आहे बघू दुपारनंतर येऊ, मग काय होते बघू. चालते.
हे हात वरती घ्या.
हां
घेतलं.
मित्रांनो, मला अशी अपेक्षा पण नव्हती की वाढदिवसाच्या निमित्त असं काहीतरी नाही का की सिरियस मॅटर होईल, सिरियसवाला मॅटर होईल, पण भाई शेवट झालाच यार. मी एवढं 5-6 <clears throat> महिने झालं दररोज हे करत होतो, मेहनत करत होतो की नाही का, की लाईक की रक्तदान करायचे, रक्तदान करायचे, वाढदिवसाच्या दिवशी करायचे आणि नाही का एवढं भेंडी हे करत होतो. आणि आत्ता बघा हे असं कांड झालं आहे. म्हणजे मला तर अपेक्षा पण होती त्या कांडपासून की असं काहीतरी होईल बिल म्हणून. आणि यार बघा ना यार, तुम्ही बघितलं सगळं नाही, तुम्हाला माहिती, सॉरी अरे एक्सप्लेन करतो मी. सीन असा झाला की मी तिथं गेलो नाही का, 4 वाजता गेलो, 4 4:30ला गेलो मी बी. त्यांना गेलो, त्यांना म्हणलं की हा असं असं आहे. त्यांनी मग मला आतमध्ये घेतलं, तर त्या फॉर्मवरती बोलले तुमचं नाव नंबर वगैरे लिहा आणि मग या डायरेक्ट आतमध्ये. मग त्यांनी काय केलं, इथं माझं जे बोट आहे ना, म्हणजे डाव्या साईडला, सॉरी हे डाव्या साईडचं हे जे बोट आहे ना, इथं त्यांनी अशी पिन टोचवली आणि ते काहीतरी असं रक्त घेऊन ते काहीतरी लिक्विड होतं त्यात टाकलं, तर रक्त काहीतरी लय घट्ट दिसलं. तर ते बोलले की नाही का, ते थोडंसं पहिलं टेन्शन व्हायला, तुम्ही हिमोग्लोबिन चेक केले का? म्हणलं नाही. तर त्यांनी परत मग ते परत थोडंसं रक्त काढून परत ते घेतलं आणि परत त्याच्यात टाकलं. तर परत मग ते बोलले की साहेब तुम्ही बोलले की रक्तदान नाही करू शकत. मी म्हणलं का हो? म्हणलं की तुमचं हिमोग्लोबिनची नाही का म्हणजे कमतरता दिसतीये, त्याच्यामुळे तुम्ही नाही करू शकत नाही का म्हणजे रक्तदान. मी म्हणलं मग आता? बोललं आता काय नाही म्हणत, तुम्ही एक तर उद्या म्हणलं रिपोर्ट काढा, जवळचे ते असतात ना ते असं दवाखाना टाईपमध्ये. आता बघा सकाळी कसं गेलतो सरांचं ते काढा, तेव्हा जर माझं पण काढलं असतं सेम तर कळलं असतं. तर तसंच ते बोलले तुम्ही रक्ताची तपासणी करून घ्या, हिमोग्लोबिन तुमचं किती आहे त्याची लेवल चेक करा आणि मग बोलले हे करा नाही का म्हणजे या घेऊन की मग तुम्हाला करू रक्तदान.
अरे मग ही सगळी सिच्युएशन झाली आणि मग मी म्हणलं अरे एवढं यार मी 4-5 महिने वेट करत होतो रक्तदान करू रक्तदान करू, आणि शेवटला असं काहीतरी कळलं की हिमोग्लोबिनचा विषय. तर मी सगळं वाचलं, माहिती काढली त्या हिमोग्लोबिनच्या विषयी, ते कसं कमी होतं काय नाही होत, कसं वाढवायचं वगैरे. झोपेचा पण प्रॉब्लेम आहे आम्हाला नाही का, म्हणजे 5 तासच झोपतो ना मी, त्याच्यामुळं मग तो पण एक सीन आहे. तर त्यांनी ते त्याच्यावरती जास्त जोर दिलेला आहे की तुम्ही लाईक झोप जास्त घ्या, 7 ते 8 तास तरी झोपा.
आपले दोन बूट असतात ना.
तर मी म्हणजे डेली रुटीनमध्ये फक्त 5 तासच झोप काढते, त्याच्यामुळं मग झोपेचा पण लय मोठा प्रॉब्लेम आहे. ते त्यांनी स्पष्ट केलं त्याच्यामध्ये की झोप तुम्ही 7 ते 8 तास तरी घ्या. तर आता बघू काय होते. बरं यार माझं तर मन लय इटलं यार, वाढदिवसाच्या दिवशी अशी न्यूज नव्हती भेटा पाहिजे. मी म्हणलं रक्तदान वगैरे यार एवढं म्हणजे मी कधीपासून तो विचार करत होतो रक्तदान करायचे करायचे, आणि यार असं काहीतरी झालं. आता बघू उद्या रिपोर्ट काढू काय होते नाही होते किंवा काय. जर ते रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आली तर तुम्हाला मग मी ते दाखवलंच की बाबा हा पॉझिटिव्ह आली, चला आपण परत रक्तदान करायचो. पण ती जर रिपोर्ट जर निगेटिव्ह आले तर मग काय घंटी मला नाही म्हणजे व्हिडिओ बनवायची पण इंटरेस्ट नाही. मग मला ते हिमोग्लोबिनवरती काम करायला लागेल, हेल्थ वगैरे वाढवावं लागेल, व्यायाम वगैरे हे ते ते भरपूर काय काय नाही का, म्हणजे जेवणामध्ये बदल वगैरे, झोप बीप कंटिन्यू करणं. ठीक आहे चालते, बघूया. बरं मूड हा झाल्यावर ठीक आहे, जाऊ दे, बघू काय होते ते. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाई पहिल्यांदा व्हिडिओचा एंड असं एकदम दुःखी टाईपमध्ये होते यार, मग कसं वाटलं यार, शिट. ठीक आहे जाऊ दे, बाय बाय.